जिल्हाभरात अवैध वाळूविरोधात कारवाई करण्यात येत आहे. यात प्रामुख्याने विविध ठिकाणी अवैधपणे साठवलेला वाळू साठा आणि वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परवर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेली वाळू त्याच ठिकाणी लिलाव करून संबंधितांना देण्यात आली. मेहकर शहरात एका ठिकाणी तीस ब्रास रेतीचा साठा जप्त करण्यात आला. हिवरा आश्रम, तालुका मेहकर येथे रस्त्यावर तीन ब्रास रेतीचा साठा रात्री जप्त करण्यात आला. मेहकर तालुक्यात उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या पथकासह संयुक्त मोहीम राबवण्यात आली. किनगाव जट्टू, सावरगाव तेली, भुमराळा व वजर आघाव येथील अवैध रेतीसाठा आणि जमा करण्यात आलेल्या रेतीसाठा तपासणी पडताळणी करण्यात आली. यात सावरगाव तेली येथील नदीकाठावर जाणारा नालेतील रस्ता जेसीबीने खोदून बंद करण्यात आला. भुमराळा येथे गावातील घरासमोर रस्त्याच्या कडेला खुल्या जागेत असलेल्या लहान रेतीसाठ्यांची तपासणी करून सुमारे तीस ब्रास रेतीसाठा जप्त करून लिलाव करण्यात आला. वजर येथील सरकारी ई क्लास खुल्या जागेवरील रेती ढिगाऱ्याची तपासणी केली असता त्या ठिकाणी एकशे ऐंशी ब्रास रेतीसाठा आढळून आला. सदर वाळू ग्रामपंचायतीला शासकीय कामाकरता देण्यात आले. काल वजर आगाव, तालुका लोणार येथे एकशे ऐंशी ब्रास आणि भुमराळा येथे एकतीस ब्रास रेतीसाठा जप्त करण्यात आला. ही रेतीची लिलाव करण्यात आली. दरम्यान आज लोणार येथे चारशे सदोतीस ब्रास रेती जप्त करण्यात आली आहे. सदर वाळूचा लिलाव करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. सदर जप्तीची कारवाई उपविभागीय अधिकारी राजेंद्र जोगे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या पथकाने काल मेहकर आणि लोणार तालुक्यात चार टिप्परवर कारवाई करून टिप्पर police ठाणे लोणार येथे जमा करण्यात आले आहे. तसेच उपविभागीय अधिकारी यांच्या विशेष मोहिमेदरम्यान नंबर प्लेट नसलेल्या सात टिप्पर वाहनावर कारवाई करण्यात आली. यात एक लाख बत्तीस हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक रितेश चौधरी, सुरेखा सपकाळ, अनुजा काळमेघ, प्रियंका काळे यांनी केली. जिल्ह्यात नदीपात्रातील वाळू मोठ्या प्रमाणावर साठवण्यात आले आहे. अशा अवैध वाळू साठ्याचा शोध तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी घेत आहेत. जिल्हाभरात साठवलेली अवैध वाळू जप्त करण्यात येत आहे. या वाळूचा जागीच लिलाव करण्यात येत असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सांगितले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.